लातूरमध्ये काल मात्र छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण झाली. नेमकी मारहाण करण्याबाबत ही कळ नेमकी काढली कोणी याबाबत मात्र आता तर्कवितर्क काढले जात आहेत. कारण की राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेमध्ये मोठा गोंधळ उडाला. यामध्ये छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये घुसखोरी करत घोषणाबाजी केली. त्यानंतर सुनील तटकरेवर पत्ते उधळत निषेध नोंदवला. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये लातूरमध्ये तुफान हाणामारी झाली. यामुळे संपूर्ण लातूर शहरात मात्र राजकीय वातावरण खूप तापलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार खासदार सुनील तटकरे लातूरमध्ये पत्रकार परिषद घेण्यासाठी आले होते. त्याचवेळी छावा संघटनेचे काही कार्यकर्ते अचानक सभागृहामध्ये शिरले. त्यांनी पत्ते उधळून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा निषेध नोंदवला. त्यामुळे कार्यक्रमात मात्र मोठा गोंधळ उडाला. माणिकराव कोकाटे हे काही वर्षापूर्वी शिवसेनेतून राष्ट्रवादीकडे आलेले वरिष्ठ नेते आहेत. त्यांचा नुकताच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. यामध्ये ते सभागृहामध्ये पत्ते खेळताना दिसत आहेत. छावा संघटना ही कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजकीय भूमिकावर नाराज आहे. त्यामुळे संघटनेने त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत सुनील तटकरे समोर निषेध केला. छावा संघटनेच्या कार्यकर घोषणेनंतर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते संतप्त झाले. दोन्ही गट एकमेकावर तुटून पडले, हाणामारी सुरू झाली. अक्षरशः लाथाबुक्क्यांचा देखील वर्षाव झाला. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. यामध्ये राष्ट्रवादीचे स्थानिक नेते सूरज चव्हाण आता रडारावर आले असून त्यांना पक्षातून देखील काढण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. सूरज चव्हाण यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला. या घटनेनंतर लातूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून दोन्ही गटांना वेगळं देखील केलं असून सध्या या प्रकरणी पोलीस चौकशी करत आहेत.